नमस्कार जी शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली आहे सहाशे सत्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेले पाचशे बहात्तर क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी आवक आलेली तीनशे एकाहत्तर क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी आवक आलेली चारशे छप्पन क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे चौदा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.